तीन चार किंवा सात आठ टक्के लोक ही बाकीची उत्तरं देतात, असं आपल्याला चित्र दिसतं.
महाराष्ट्राच्या जागा वाटपाचा जर आपण विचार केला तर एक तर ते खूप लांबलं. काही ठिकाणी उमेदवार असे दिले गेलेत की जे लोकांच्या पसंतीचे नाहीयेत, म्हणजे लोकांना माहिती आहे की खासदार म्हणून निवडून येण्याचं यांचं कॅलिबर नाहीये, पण प्रचार करताना हे सांगितलं जातं की आपल्याला मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचंय म्हणून तुम्ही मत द्या. अशा वेळी पब्लिक परसेप्शन काय असेल? मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचंय म्हणून लोक मतदार मतदान करतील की आम्हाला आमच्या कॉन्स्टिट्युएंटचा कॉन्स्टिट्युएन्सीचा उमेदवार, संसदेतला आवाज कोण हवा या मुद्द्यावर लोक मतदान करतील?
आत्ता मला जे दिसतंय त्याप्रमाणे मला असं वाटतंय की साधारणपणे निम्मे निम्मे लोक हे काय म्हणूयात त्याला उमेदवार पाहून आणि पक्ष पाहून मत देतात. म्हणजे तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे निम्मे लोक असं म्हणणार की उमेदवार कोण आहे माहीत नाही, पण मला ह्या पक्षाला मत द्यायचं आहे. आणि उरलेले निम्मे म्हणतात की आम्हाला उमेदवार पाहून आणि तो काय काम करेल याचा विचार करून मत द्यायचं आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग म्हणजे अजूनही ही वस्तुस्थिती शिल्लक राहते की एक मोठा मतदार वर्ग मोदींना पंतप्रधान करण्यासाठी उत्सुक आहे आणि त्याच्यासाठी तो तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे कुणालाही मत द्यायला तयार आहे. म्हणजे तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे त्याला त्यांच्या पक्षातला दुबळा उमेदवार जसा चालतो तसा दुसऱ्या पक्षातला कालपर्यंत त्यांनी ज्याच्यावर टीका केली तो उमेदवारही चालतो, याचं कारण तो मोदींना पंतप्रधान करेल अशी त्यांना आशा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे भारताच्या राजकारणात एक नवीन काहीतरी घडलेली गोष्ट आहे की जी इंदिरा गांधींना सुद्धा जमली नव्हती, की व्यक्तिगत आवाहन जे आहे इंदिरा गांधींचं ते साधारणपणे सत्तर ते त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चार वर्षे शिल्लक राहिलं, नंतर त्याला उतरती कळा लागली. मोदींच्या बाबतीत आपल्याला असं दिसतंय, ते आवडो किंवा न आवडो, ते आवडणारेही लोक आहेत, न आवडणारेही लोक आहेत. तेरा चौदा सालापासून हे जे व्यक्तिगत आकर्षण त्यांच्याविषयीचं निर्माण झालेलं आहे ते दहा वर्ष झाली तरी शिल्लक आहे, संपलेलं नक्कीच नाहीये. कदाचित ते आता वाढत नाहीये, ते एका काय म्हणूयात त्याला सॅच्युरेशनच्या पॉईंटला पीकला आलेलं आहे, पण ते शिल्लक आहे. अजूनही मोदी पंतप्रधान पाहिजेत असं म्हणून मतदान करणारे लोक जर असतील तर स्वाभाविकच मग उमेदवार कोण आहे याला काही महत्त्व राहत नाही.
चार जूनचा दिवस अगदी नजीक आलेला आहे आणि त्या निमित्तानं आपण डॉक्टर Suhas Palshikar सर यांच्याशी संवाद साधतोय. ज्येष्ठ निवडणूक विश्लेषक आहेत ते, त्यांच्याशी या निवडणुकीसंदर्भात आणखीही काही महत्त्वाच्या पैलूंवरती चर्चा करायची आहे, पण एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.